आज आपण upavasachi bhagar बघणार आहोत. एकदम सोपी पटकन अशी. साबुदाणा भिजवायला विसरला असाल ना तर bhagar नक्की करा अशा पद्धतीने. आंबट तिखट खूप छान लागते आणि ज्यांना आवडत नाही ना ते सुद्धा आवडीने खातील. चला मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथे bhagar करण्यासाठी मी जिरं, शेंगदाणे, आलू घेतलेला आहे, छिलके काढून काप केले आणि पाण्यात ठेवले होते, पाण्यातून काढून घेतले. इथे bhagar स्वच्छ धुवून घेतलेली आहे 2 ते 3 पाण्याने निवडून वगैरे. आता इथे मी मिरच्या कापून घेणार आहे. तर छान अशा बारीक कापून घ्यायच्या किंवा उभे आडवे स्लाईस केले तरी चालतील मिरच्यांचे. तर कढीपत्ता लागणार आहे. बस एवढ्या साहित्यात आपली bhagar जी आहे रेडी होणार आहे. आणि छान अशी चटपटीत होण्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा. मध्ये मी एक इन्ग्रेडियंट्स टाकलेला आहे. तर आता एक कढई ठेवली गॅसवर आणि गॅस ऑन केली. तेल कढई तापली की त्यामध्ये तेल टाकायचं आणि तेल एक पळीच्या जवळपास घेतलेलं आहे, म्हणजे थोडं कमीच आहे. अरे तेल तापलं की त्यामध्ये जिरं टाकायचं. तेल तापलं की गॅसची फ्लेम लो करायची पहिले आणि जिरं टाकायचं. म्हणजे जिरंला असं जळल्या नाही गेलं पाहिजे, छान असं तडतडलं ना की मस्त असं फ्लेवर होतो सगळ्या गोष्टीचा. तर जळलं ना तर टेस्ट चेंज होते. आता इथे मी मिरच्या ज्या कापून घेतलेल्या होत्या त्या टाकल्या आणि छान अशा परतून घेतल्या. नंतर इथे मी शेंगदाणे 2 ते 3 चमचे शेंगदाणे घेतले आहे. तुम्ही आपल्या आवडीनुसार इथे कमी जास्त करू शकता, कोणाला जास्त आवडतात कोणाला कमी आवडतात त्यानुसार. शेंगदाणे छान असे परतून झाले की इथे मी आलू जे आहे छिलके काढून बारीक काप करून पाण्यात ठेवले होते, त्याला मी पाण्यातून काढून घेतले आणि आता टाकलेले आहे कढईमध्ये. तर छान याला परतून घ्यायचं आणि हे सगळं लो फ्लेमवर शिजवायचं. आलू छान असे शिजल्या गेले पाहिजे. आता इथे मी कढीपत्ता टाकून घेतला, कारण की मी स्टार्टिंगला विसरली. जिरं आणि मिरच्याच्या नंतर इथे कढीपत्ता टाकायचा, छान असा फ्लेवर येतो. पण काय होते की असंही तुमच्यासोबत होतच असेल, म्हणजे सगळे साहित्य काढून ठेवल्यानंतर विसरल्या जातेच कधी ना कधी. तर काही हरकत नाही, आताही टाकला तरी काही हरकत नाही. तर कढीपत्तासुद्धा टाकला आणि नंतर इथे मग मी आलू वगैरे शिजवून झाले छान 2 ते 3 मिनटानंतर. तर इथे मी दही घेतलेलं आहे 2 चमचे. आता तुम्हाला जर खूप आंबट अशी पाहिजे असेल तर तुम्ही इथे दह्याचं प्रमाण वाढवू शकता. आणि नंतर मग टाकून घेतलेलं आहे bhagar, जी आपण स्वच्छ धुवून पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली होती 2 ते 3 पाण्याने आणि निवडून घेतलेली होती मेन म्हणजे. तर भगरमध्ये कसं बारीक खडे वगैरे असतात तर ते निवडून घ्यायचे. नंतर इथे मग चवीनुसार मीठ टाकलं. हे सेंधव नमक मी घेतलेलं आहे. तर सेंधव नमक थोडंसं जे आहे ना फिक्कं राहते, त्यामुळे थोडंसं जास्त टाकलं. आता इथे पाणी घेतलेलं आहे. तर 1 ते 1.5 ग्लासच्या जवळपास मी पाणी टाकलेलं आहे. आता इथे तुम्ही एक प्रमाण वापरू शकता. जर एक वाटी bhagar तुम्ही जर स्वच्छ निवडून घेतली असेल धुवून तर त्याने 2 ते 2.5 वाटी इथे पाणी तुम्ही वापरू शकता. आता पाणी टाकलेलं आहे, याला गॅसची फ्लेम हाय करायची आणि मस्त उकळी येऊ द्यायचं. आता बघू शकता उकळी आलेली आहे. उकळी आल्यानंतर झाकण ठेवायचं, झाकण लावून, आणि गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची, एकदम लो म्हणजे लो. आणि याला 5 ते 7 मिनटं छान असं शिजू द्यायचं. बघू शकता रेडी आहे bhagar. अशी झटपट अशी bhagar रेडी होते, बिलकुल वेळ लागत नाही आणि खायला एक नंबर अशी आंबट आणि तिखट अशी चटपटीत लागते. तर थोडीशी जी आहे ना यामध्ये तुम्ही साखर टाकू शकता, किंचित अशी दही टाकल्यामुळं थोडं टेस्ट जी आहे ना एन्हान्स होते, छान वाटते. तर काय करू आता छान मस्त अशी सर्व करून घेऊ. तर हा छान लागतंय म्हणजे अशी सुगंध खूप छान येऊन राहिलेला आहे. जर तुम्हाला त्याआधी थोडासा पण व्हिडिओ आवडला असेल ना तर लाईक करा आणि एक लाईकने तुमच्या माझं प्रोत्साहन खूप वाढते. आणि हो, सबस्क्राईब पण करा, सबस्क्राईब केलं नसेल तर. तर बाजूला बेल आयकॉनसुद्धा आहे, ते पण प्रेस करा, म्हणजे जे पण मी व्हिडिओ टाकते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळून जाईल. आणि हो, फेसबुक पेजवर जर पाहत असाल तर फॉलो पण करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत ओम साईराम आणि मस्त खा आणि स्वस्त राहा. Bye bye.